सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
नागाव समुद्र किनाऱ्यावरील बंधाऱ्याचे अस्तित्व संपुष्टात. कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही येथील बंधाऱ्यावर अवलंबून असते. याच उद्देशाने तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पुढाकाराने सबंध कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावर विशेष भर दिला होता. मात्र आजमितीस अनेक ठिकाणचे बंधारे नामशेष झाल्याची परिस्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातील नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक. या ठिकाणी असलेला सहा किलोमीटरचा बंधारा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. बंधाऱ्याचे दगड गोटे निखळून पडलेत, सुरूची झाडे उन्मळून पडली आहेत, मातीची मोठी धूप झाली. अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्याने हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावते. पावसाळ्यात तर गावकऱ्यांच्या मनातील भीती अधिक गडद झाली आहे. किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक भयभीत झाले आहेत. कर्मभूमीची अवस्था बघवत नसल्याने येथील तरुण सांगतायत, सपाट सागरी किनाऱ्यालगत सातबारे बनवण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली. आम्ही या प्रश्नावर सतत पाठपुरावठा करून देखील कोणतेही सरकार, मंत्री, प्रशासन याकडे लक्ष देत नाही. येथील पिण्याच्या पाण्याचे स्रोत असलेल्या विहिरी धोक्यात आल्या असून भविष्यात बंधारे नष्ट झालेत, पर्यटन संपले, गावकऱ्यांचे जीवन व पोट कसे भरणार हा प्रश्न सतावतोय. बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण असा सवाल किनारपट्टीवरील संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. बंधाऱ्यामुळे जमिनीची धूप थांबते, सागराच्या अतिवेगवान प्रवाहाचे पाणी बंधाऱ्यावर धडकून शांत होते. तुफान वादळी वाऱ्यात अतिवृष्टीत देखील पाण्याच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचे काम बंधारा करतो. मात्र किनारपट्टीवर बंधारा नसेल तर जमिनीची धूप होते, सागराचे खारे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीत शिरते. येथील पिण्याच्या पाणीसाठ्यात खारे क्षार मिसळून पाणी खारट होते. सुरूचे घनदाट वन उद्ध्वस्त होतात. शिवाय समुद्र किनाऱ्यावरील हिरवळ देखील नष्ट होते. पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय. निसर्ग सौंदर्य देखील लुप्त होत आहे. असे असताना सरकार या महत्त्वपूर्ण समस्येकडे डोळेझाक करते. त्यामुळे येथील रहिवासी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी डॉक्टर सचिन राऊळ म्हणाले की सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून नावलौकिक मिळवलेल्या नागाव समुद्र किनाऱ्याची सुरक्षा ऐरणीवर आली आहे, कारण येथील बंधारे पूर्णपणे नामशेष झाले आहेत. सागराच्या वेगवान प्रवाहाने बंधारे उद्ध्वस्त झाले आहेत. चाळीस ते पन्नास वर्षांपूर्वीचे झाडे उन्मळून पडत आहेत. रायगड जिल्ह्यातील अनेक समुद्र किनाऱ्यांवरील बंधारे काही अशीच सुस्थिती आहेत. मात्र नागाव बंदर भुईसपाट झाले आहे. उधाणाचे पाणी गावात शिरण्याची भीती वाढली आहे. कोणीही या समस्येकडे लक्ष देत नाही. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी तत्पुरती उपाययोजना करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे.
माझं नाव सुदीप राऊळ, मी नागावचा रहिवासी आहे. या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा चौऱ्याऐंशी साली मा माननीय मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला. त्याच्यानंतर तो एक दहा पंधरा वर्ष व्यवस्थित होता. त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू जमीनदोस्त व्हायला लागला. वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि माननीय आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं, प्रेसवाल्यांना बोलवले, सगळ्यांना दाखवलं, पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीनदोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले. हा बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे. आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. साधारण हा तीन चार किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या तीन चार किलोमीटरमध्ये आता शंभर फूट पाणी आत्ता बंधाऱ्यापेक्षा शंभर फूट आतमध्ये आलेलं आहे. ते तुम्हाला आता ह्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच. आता ह्याच्यावर लवकरात लवकर सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर हा करावा, आमदार साहेबांनी करावं, पंचायतीने करावं, कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे, पण आम्हाला न्याय दिला पाहिजे. हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विहिरी खाऱ्या होतील. आमचा कॉटेज व्यवसाय आहे, ढाबे हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारं झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल. नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं, गोडं पाणी राहणार नाही. आणि गव्हर्नमेंटचं पाणी लाईन आज पंधरा वर्षात नागाव बीचला आलेली नाही. लाईन टाकलेली आहे पण ती सुकी लाईन आहे, कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलंय. नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही. तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या, अशी आमची विनंती आहे.
काय सध्या आहेत, सविस्तर सांगा.
मी सचिन राऊळ, मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे. अ, अतिशय बिकट परिस्थिती आहे. हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं, हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येतं. जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे, ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे. ऑलरेडी जे गेल्या वर्षी बघितलं तर पंधरा वीस फूट गावाकडे सरकलेलं, आता अजून पंधरा वीस फूट सरकलंय आणि अजून दोन महिने पावसाचे बाकी आहेत. जे आता तर रेड अलर्ट आहे, पाऊस पडतोय, हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल. भयावह आहे. यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे, कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय, कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे. दुसरं, पाण्याच्या चवी बदलत चालल्यात. आम्ही आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत, कारण इथे अजून एम I D सीचं पाणी येत नाही आहे, उमटे धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे, तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदला बदलल्या सध्या, क्षारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे, ग्रामस्थांसाठी आहे. तर याच्यावर पंचायतमार्फत किंवा आमचे आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत, नेते मंडळी आहेत, मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन या आमच्या या बाईटमधनं तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या. हा बंधारा खरोखर करण्याची गरज आहे, तो तुम्ही करून द्यावा, ही आमची विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष, मी इथला स्थानिक रहिवासी आहे. आता परिस्थिती आम्ही काय सांगणार, अतिशय आम्ही हतबल झालेलो आहोत. अहो, वाट लावलेली आहे या राजकारण्यांनी आमची, अक्षरशः वाट लावलेली आहे. तुम्ही बघाल त्या किलोमीटरपासून जवळजवळ तीन चार किलोमीटरचा आमचा हा बंधारा जो वर्षानुवर्ष अंतुले साहेबांच्या निधीतून झाला होता, तो बंधारा पुरा नष्ट झालेला आहे. हे समुद्राचं एवढं मोठं पाणी हे आतमध्ये गावामध्ये घुसलं. एक आमचे आमचे सगळे स्थानिक लोकांची जी पोट आहेत ही ढाबे, जेवण आणि रूम, टुरिस्ट, या टुरिझमवर आमची सगळ्यांची पोट आहेत. आणि हा बिझनेस आमचा जो आहे हा संपवण्यासाठी राजकारणी हे लोक करतायत का? हे सगळं चालू आहे. ते वेळोवेळी आम्ही जाऊन सगळ्यांची मदत मागितली, सगळ्यांकडे आम्ही धावलो, ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी आम्ही अर्ज केलेले आहेत, परंतु काहीही कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. आता सचिनच्या माध्यमातून आम्ही थोडंसं बोललो, चला यंगस्टर आहोत आपण, चला हा विषय हाताळूया, परत एकदा मीडियाच्या तुमच्या माध्यमातून थोडा वरती घेऊया. तुम्ही बघाल इथे ही जमीन सपाट होत चालली आहे. ही सपाट करायची आहे की होत चालली आहे की हे सातबारे त्यांना बनवायचे नवीन आणि कोणाच्या घशामध्ये घालायचे ते सातबारे बनवून? कारण आता मोठ्या मोठ्या लोकांच्या इथे एंट्र्या व्हायला लागल्या, जागा घे, हे घे, त्याच्या माध्यमातून. तर आता आम्हाला ही भीती वाटते आहे, हे गाव नागाव एक छोटंसं गाव आहे, छोटासा विभाग आहे, हा मला वाटतं सगळ्यांना मिळून नष्ट करायचा आहे आणि इथे मोठी लोकं आणून ठेवायचे आहेत. हा आमचा आक्रोश आहे. आणि जर तुमच्या माध्यमातून सुद्धा जर कोणी लक्ष दिला नाही तर आम्ही काहीतरी एक मोठं पाऊल उचलू आणि एक मोठं काहीतरी न्याय मिळण्यासाठी आमरण उपोषण किंवा काही असेल आम्ही करायला तयार आहोत.